आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आयोजित मोफत कॅन्सर तपासणी शिबिराचं उद्घाटन दीपप्रज्वलनाने मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी प्रसिद्ध उद्योजक संतोष गुगळे, सचिन कटारिया, अभय गुगळे, सुभाष मुणोत, श्याम चोरडिया, अमोल पटवा, शिबिराचे तज्ज्ञ डॉक्टर अनिकेत शिंदे आदींसह जैन सोशल फेडरेशनचे डॉक्टर प्रकाश कांकरिया, संतोष बोथरा, सतीश लोढा, मानकशेठ कटारिया, डॉक्टर वसंत कटारिया, डॉक्टर आशिष भंडारी आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी सुभाष मुणोत यांच्या सेवा कार्याचा गौरव केला.
त्यांच्या हातून या आचार्य श्रीजींचं जे स्वप्न आहे तर ते समाजाच्या अंतिम घटकापर्यंत ही सेवा पोचली पाहिजे आणि त्यासाठी एक कॅन्सर तर जो आता समाजातील एक मोठा विषय आहे आणि त्यासाठी आपण आता त्यामध्ये आता लक्ष देण्यास सुरुवात केलेली आहे. तर ज्या ज्या विभागात आनंद ऋषी हॉस्पिटलचं काम कमी होतं, आता डॉक्टर अनिकेत शिंदेच्या माध्यमाने खूप मोठं काम या डिपार्टमेंटमध्ये आणि खूप साऱ्या रुग्णांची सेवा या माध्यमाने आपली आज घडावी. तसेच आज या मेडिकल कॅम्पला आमचे सुभाष भाऊ मुनोत हे आनंद ऋषी हॉस्पिटलचं एक घटक आणि मागील जवळजवळ 36 वर्षांपासून जैन सोशल फेडरेशन किंवा आनंद ऋषी हॉस्पिटल या सेवा कार्यामध्ये ज्यांनी आपला वेळ दिलेला आहे. एक सरकारी प्रामाणिक सरकारी कर्मचारी कसा असावा तर त्याचं एक उदाहरण सुभाष भाऊ म्हणून आणि त्यांचा प्रपंच सांभाळून आणि बाकीचा वेळ त्यांनी पूर्ण वेळ हॉस्पिटल दिलेला आहे. एक सामाजिक कार्यकर्ता कसा असावा तर त्याचं आज 78 वर्ष असतानाही आज जिद्द, मेहनत, चिकाटी किंवा एखाद्या कामावरती श्रद्धा कशी असावी तर ते आज सुभाष भाऊंकडं पाहिलं तर लक्षात येतं. दर मॅनेजमेंटच्या मिटिंगला प्रत्यक्ष येऊन, मॅनेजमेंटच्या प्रत्येक मिटिंगला येऊन आणि जिथे कमी तिथे आम्ही जिथे का आता आज त्यांच्या पाठीमागे 4 वर्षामध्ये 4 ऑपरेशन झाले, पण आजही आनंद ऋषी हॉस्पिटलवरती जी सेवाचं जे यज्ञ चालू आहे त्यामध्ये मला कुठेतरी खारीचा वाटा काम करायला मिळतं ही ती अपेक्षा बाळगून आणि ती श्रद्धा बाळगून ते आजही काम करत आहेत. तर आम्ही आज म्हणून मुद्दामून आज या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने आज सुभाष भाऊंना आम्ही आज इन्व्हाइट केलं. तर कार्यकर्ते पण आहे, पण कार्यकर्ता कसा असावा हे समाजासमोर पण असलं पाहिजे, त्यासाठी आज सुभाष भाऊ म्हणून त्यांना आम्ही आज मुद्दामून बोलवलं. आज अभय भाऊ गुगळे आमचे जे कार्यकर्ते मागील 5 वर्षापूर्वी हे पहिल्या दिवशी कार्डियाक अटॅक आला, दुसऱ्या दिवशी न्यूरोचा अटॅक आला, पण त्यामध्येही एक आचार्य श्रीजींवरती श्रद्धा असल्यावरती काय होऊ शकतं तर त्याचं उदाहरण आमचे अभय भाऊ गुगळे आणि अतिशय तब्येतीची कुठली साथ नसताना त्यांनी बरोबर रोजचे रोज व्यायाम करून आणि आज या आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये आजही वेळ देत आहेत, 4-4 तास इथे येऊन बसत आहेत. त्यामुळे एवढं मोठं भव्य आणि दिव्य प्रकल्प किंवा जे काही आज समाजामधील अंतिम घटकांपर्यंत काम हे काम पोहोचण्यासाठी जे काही आज सगळे काम चालू आहे तर सगळी चांगली लोकं चांगलं एकत्र एका ठिकाणी आल्यावरती काय होऊ शकतं, तर असे अभय भाऊ गुगळे, आमचे सुभाष भाऊ म्हणून असे लोक आज आमच्याबरोबर असल्यामुळे काम इथे होत आहेत. आज एक सचिन भाऊ कटारिया जे आज एक चांगला कार्यकर्ता आणि कॉर्पोरेशनचं कुठलंही काही काम असलं तिथे एका फोनवरती, एका क्लिकवरती ते काम तडीस नेणारं कार्यकर्ता आणि कुठली अपेक्षा नाही, म्हणून आज मुद्दामहून आम्ही त्यांनाही या मेडिकल कॅम्पसाठी, त्यांना आज पुण्याला जायचं होतं पण तरीसुद्धा आज या मेडिकल कॅम्पसाठी त्यांना आम्ही इन्व्हाइट केलं. आज एक संतोष भाऊ गुगळे आमच्याच असेच एक दिलखुलास व्यक्तिमत्व आणि समाजामध्ये जिथे कमी तिथे आम्ही, असं सुभाष भाऊंबद्दल, आपल्या संतोष भाऊ गुगळेंबद्दल बोललं जातं.
उद्योजक संतोष गुगळे यांनी वर्धमान महावीर युनिव्हर्सिटीच्या 23 एकर जागेसाठी मोठं सहकार्य केलं आहे, असंही बोथरा यांनी म्हटलं. मान्यवरांनी हॉस्पिटलच्या कार्याचा गौरव केला.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरजेवरनं केलं. पुढे MA general surgery मी सायन हॉस्पिटल LTMC मुंबईला केलं आणि सर्जिकल ऑन्कोलॉजी म्हणजे कॅन्सर सर्जरी याचं शिक्षण मी बँगलोरला केलं मणिपाल हॉस्पिटलमध्ये. कॅन्सर किमोथेरपी आणि कॅन्सर सर्जरी याचा जवळजवळ मला 10 वर्षाचा अनुभव आहे. येणाऱ्या काळामध्ये कॅन्सरचं प्रमाण हे खूप वाढणार आहे, त्यामुळे त्यासाठी लागणारी जी उपचार पद्धती आहे त्यामध्ये mainly cancer surgery, chemotherapy, radiation हे आपण एकाच छताखाली आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करून देण्याचा आपण प्रयत्न करूयात. तसेच नगरचा पूर्वीचा ट्रेंड पाहता आपल्याला पुण्याला आणि मुंबईला जावं लागायचं कॅन्सरच्या उपचारासाठी वगैरे, त्यामुळे जो पैशाचा होणारा अपव्यय, वेळेचा अपव्यय, गैरसोय ही आपल्याला या उपक्रमातून टाळता येईल.
वेगवेगळे शिबिर चालत असतात, त्याचा पेशंटला फार मोठा फायदा होत असतो. आजच्या या कॅन्सर या आजाराच्या माध्यमातून शिबिर होत आहे आणि डॉक्टर शिंदे व इतर सर्व डॉक्टर्सला खूप खूप शुभेच्छा. आपल्या माध्यमातून सर्व पेशंट बरे होतील याची मी आशा बाळगतो. धन्यवाद.
तपासणी व उपचार यामध्ये मुख्यतः कॅन्सर सर्जरीवर आपला भर राहील. तर असे नगरचे पहिले कॅन्सर सर्जन डॉक्टर अनिकेत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये हे शिबिर होत आहे. या शिबिरामध्ये जे प्रमुख उपस्थित आहेत असे श्री संतोष गुगळे, श्री सचिनजी कटारिया, श्री श्यामजी चोरडिया व श्री अमोलजी पटवा या सर्व मान्यवरांचं मी आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो.
डॉक्टर अनिकेत शिंदे यांनी कॅन्सर उपचारांबाबत मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारे यांनी केलं, तर आभार मानकशन कटारिया यांनी मानले. या शिबिरात 70 रुग्णांची तपासणी करण्यात आली. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.